हाय हॅलो सर्वांना माझा नमस्कार. सकाळ उजडली आणि सुरुवात झाली ती गॅलरीमध्ये जे काही लादं बसवलं ना तर त्याला पाणी मारायचं आणि साईडनी जे कडाप्पे केले तर त्यांना अजून लादी बसवायची बाकी आहे. तर सिमेंट लावलेलं आहे तिथे, तर म्हटलं त्याला पाणी घालावं, कारण सकाळी 9 वाजेपर्यंत ते जे काही मिस्त्री लोकं असतात तर ते येतात, तर त्यांच्या अगोदर त्यांना येईपर्यंत आपल्याला पाणी हे मारून झालं पाहिजे आणि सुकलं गेलं पाहिजे. जेवढं आपण पाणी मारू ना तर तेवढं ते सिमेंट हे घट्ट पकडलं जातं. तर छान असा सूर्यप्रकाशही येत होता, तर तुम्हाला दाखवते. छान मस्त सकाळी सकाळी छान वाटत होतं. तर सगळी कामं आवरून घेतली आणि अक्षूने रात्रीच सांगितलेलं होतं की मला टिफिनमध्ये रोज भाजी चपाती देण्यापेक्षा आज काहीतरी वेगळं दे. तर म्हटलं ठीक आहे बाई चालेल. तर उपमा बनवायला घेतलेला, तर एका साईडला गरम पाणी करायला ठेवलं, म्हणजे मग उपमा हा छान मोकळा होतो आणि जास्त हा फुलतो. त्यासाठी आपल्याला गरम पाणी घालायचं. थंड जर केला तुम्ही थंड पाण्यामध्ये तर तो थोडासा चिकट होतो. तर म्हणून मग उपमा केला आणि कावळा आला, तर कावळाला उपमा कसा द्यावा म्हणून मी सकाळी मग पीठ भिजवलेलंच होतं, तर पिठातला थोडासा कणिक हे कावळ्यासाठी ठेवलेलं. तर कारण कावळ्याला ह्या बाकीच्या गोष्टी पाहिजे नसतात, त्याला जोपर्यंत मी पीठ ठेवत नाही ना तोपर्यंत तो घेतच नाही आणि सारखा हा ओरडत असतो. त्याच्यामुळे मलाही सवय लागली की जर पीठ जर नसेल तर मग मी थोडंसं बिस्किट वगैरे जे काही असेल ते ठेवते, पण शक्यतो पीठच ठेवण्याचा मी प्रयत्न करते. तर सकाळी थोडासा मी उपमा काढून देवाजवळ ठेवलेला होता. मी पहिलंच सांगितलं की जो काही घरातला पदार्थ बनतो, मग भाजी पोळी जे काही असेल ते, तर ते पहिलं वाटीभर देवाला काढून ठेवतो. आणि सकाळी माझी देवपूजाही झालेली नव्हती, तर कारण लक्ष्मीपूजन होतं केलेलं आणि मला ते सकाळी सकाळी करावंसं वाटत नव्हतं. म्हणजे एवढे छान आपण पूर्ण जीव ओतून रांगोळी काढलेली, त्यामध्ये मग एक आपला जे म्हणतो ना की दुःख होतं की ते सगळं उचलताना आणि ती रांगोळी मिक्स करताना खूप सुंदर वाटत होती, तर ते कुठेतरी नको म्हणून मग मी थोडासा उशीरच लावलेला आणि देवपूजाही झालेली नव्हती, कारण लक्ष्मीपूजन उचलल्याशिवाय मला देवपूजा करायला हे बसता येत नाही. तर म्हणून म्हटलं चला आता साधारण अक्षूला सोडून वगैरे आले शाळेतून आणि जे काही मिस्त्री लोक आहेत तर ते काम करत होते, तर म्हटलं चला आपण आपलं देवघरामध्ये तोपर्यंत आपला देवधर्म करूया. तर छान असं मग सगळं उत्तर पूजा करायला घेतली आणि कलशातलं जे काही पाणी होतं तर ते तुळशीला घालत होते. तर ही जी कृष्णाची मूर्ती आहे तेव्हा माझा आधी खूप लहान म्हणजे साधारण 1 वर्षाचा होता.
तेव्हा त्याचे पप्पा वैष्णवदेवीला गेले होते, तर त्यांच्या बॅगमध्ये न कळत त्याने ती कृष्णाची मूर्ती टाकली होती आणि सोबत राहू द्या म्हणजे असं त्याचं म्हणणं होतं. आणि जेव्हा ते वैष्णवदेवीला गेले, बॅग खोलली तर त्यांना ती कृष्णाची मूर्ती त्या बॅगमध्ये सापडली. ते परत तशीच घरी घेऊन आलेले. तर दुपारची वेळ झालेली होती, तर मैत्रिणीने काल सांगितलेलं होतं की आज माझ्या घरी सुवासनी आहे तर तुम्ही या, कारण एकाच दिवशी दोघी दोघींच्या घरी असलं की व्यवस्थित जेवण होत नाही, म्हणून आम्हीच तिला सजेस्ट केलं होतं की आपण तुझं दुसऱ्या दिवशी ठेवूया. तर तिने खूप सुंदर प्रकारचं जेवण बनवलं होतं आणि ती नागपूरची आहे, तर नागपूरची एक स्पेशल रेसिपी म्हणून तिने मग त्याच्यामध्ये कोथिंबीर, खोबरं आणि तीळ वगैरे घालून अशी एक वडी बनवली होती आणि ती कढीसोबत खाल्ली जाते असं म्हटलं सांगितलं तिने, तर आम्ही खाल्ली.
घेतला घेतला.
खूप सुंदर आणि यम्मी रेसिपी होती, तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. मी पण तिला रेसिपी विचारून आले. तर हळदी कुंकवाच्या दरम्यान तिने मग मला सगळ्यांना आम्ही जे सुवासनी होतो तर त्यांना पर्स गिफ्ट केलेली. तर मग असंच म्हणजे हळदी कुंकवाला अशा वस्तू खरं तर आपण द्यायला हव्या की ज्या यूज होईल आणि डबल डबल होणार नाही. आता पर्स जर भेटली तर ती कशी रेग्युलर आपण भाजी आणायला जाऊ किंवा किराणा दुकानात, मार्केटमध्ये जरी जातो तरी साधारण आपण ही छोटीशी पर्स सहज घेऊन जाऊ शकतो. जसं की चावी 50-60 रुपये किंवा 1000 रुपये आरामात त्या पर्समध्ये बसतील. तर असंच माझ्या काल अजून एका मैत्रिणीने, मी दाखवलंच नाही तुम्हाला, तर तिने सुंदर काचेच्या बरण्या दिल्या. तर असं म्हटलं जातं की जे काही आपण मीठ असतं ना तर ते काचेच्याच बरणीत ठेवावं. फक्त धुतानी काळजी अशी घ्यायची की या काचेच्या बरणीमध्ये गरम पाणी टाकायचं नाही. गरम पाणी जर टाकलं तर ती लगेच तडकल्या जाते, कारण हा अनुभव मला एकदा आलेला आहे म्हणून मी तुम्हाला हा शेअर करते. तर मागच्या वेळेस मला अशीच गिफ्ट भेटली होती. मागच्या वेळेस माझी बरणी जेव्हा तडकली ना तर तेव्हा खूप वाईट वाटलं, कारण काय होतं की किती छोट्यातली छोटी वस्तू जरी असली तरी तिचं मोल खूप असतं.
कन्यापूजनला गेली होती मी.
काय काय केलं?
तिकडे मला खायला खीर भेटली, माझे पाय पडले, पैसे भेटले आणि मला हाताला हे राखी बांधली आणि हे फूल भेटलं, तुझ्यासाठी आणले.
माझ्या केसात अजून एका ठिकाणी जायचंय तुला, सुवर्णा आंटीच्या घरी.
कुठे? सोना आंटीच्या खाली. मग तर माझी मज्जा असे.
मज्जा आहे का पोरीची?
गिफ्ट भेटते मला तर.
आधी दादा आला ना मग आता जरा वेळाने, जरा वेळाने.
ठीक आहे, ठीक आहे. नाही आता
मस्त आहे का फुल? छान.
तुझ्यासाठी लोटस आणले. लोटस नाही आहे.
लोटस नाही, रोज.
हा माहिती आहे, रोज असे चुकलं होतं माझ्याकडून आता.
गलती झाली, गलती झाली. आणि आज पेपर कसा गेला?
छान, तुझ्यासाठी आणलं होतं फूल.
Thank you.
Welcome. मला तू आवडती म्हणून तुझ्यासाठी फूल आणलं.
मी आवडते तुला?
पक्का तू आवडती म्हणून तू खूप गोल आहे.
Thank you Akshu. Akshu माझ्या मैत्रिणीच्या घरी गेली नाही तर मग तिने पार्सल पाठवलं. छान अशी बिर्याणी पाठवली आणि कढी पाठवली, त्याचबरोबर अक्षूचं पार्सलही पाठवलं. तर अक्षूची ती वाट बघत होती खरं तर, परंतु ती शाळेत गेलेली होती आणि नंतर मग मलाही जायचा कंटाळा आलेला, तर तिला म्हटलं की तिच्या भावासोबत तिला पाठवते, तोपर्यंत मग तिलाही ऑफिसला जायचं होतं. तर तिने छान असं गिफ्ट पाठवलं आणि अक्षूकडे एवढ्या भरपूर साऱ्या वस्तू झालेल्या. तर ह्या हळदी कुंकवामध्ये माझ्यापेक्षा तिचीच मजा जास्त झाली. कुणी क्लिप, एका मैत्रिणीने क्लिप दिली, एकीने छान वॉटर बॉटल दिली, तर एकीने पर्स दिलेली, तर कुणी पैसे दिले. म्हणजे ती ह्यावेळेस ना कन्यापूजन जसं झालं ना, कारण आमच्या ग्रुपमध्ये फक्त ती एकटीच छोटी आहे आणि ती आम्ही जिथे जात नाही, आम्ही सगळे जिथे जातो तिथे ती सोबत असते. तर सगळ्यांनी छान असं गिफ्ट घेतलेलं तिला आणि खूप आनंदी आहे अक्षू. खरं तर मैत्रिणी मुळात चांगल्या आहे आणि त्या एवढ्या आतुरतेने ह्या गोष्टी करताना यात खूप सारा मोठा आनंद आहे. आणि ह्या जीवाभावाच्या मैत्रिणी आहे, असं प्रेम करणारं खूप कमी आहे या जगामध्ये. मैत्रीसारखं प्रेम करणारं खरंच या जगामध्ये कुणीही नाही दुसरं. घरात लादी बसवायचं काम चालू जे आहे ना, तर त्यामुळे घरामध्ये एवढी भरपूर प्रमाणात धूळ होत होती, तर धड मला कपडेही धुता येत नव्हते आणि गॅलरीत वाळत घालायचं म्हटलं तर जागाही नव्हते, कारण ते तिन्ही गॅलरी कधी पण यूज करत होते. त्यामुळे म्हटलं ती रिक्स नको आणि धूळ जर गेली ना तर मग ते कपडे वापरावेसेच वाटत नाही खरं तर. आणि भांडेही घासता येत नाही, भांड्यावरती धूळ पडत होती. तर म्हटलं सगळे कामं जेव्हा हे माणसं जातील ना तर तेव्हा मी काम करेन. म्हणून मग दिवसभर काय करावं काय करावं याच्यामध्ये अख्खा दिवस माझा असाच गेलेला. तर जेवण सकाळी झालेलं होतं, तर मस्त दुपारी आम्ही TV पाहत वगैरे बसलो थोडंसं, कारण झोपता तर आलं नाही, कारण घरामध्ये काम चालू असताना आपण कसं काय झोपणार. तर मुलंही होते घरामध्ये, तर मग साधारण 5:30 वाजेपर्यंत काम चालन आणि नंतर बंद होईना असं वाटलं. परंतु शेवटी एक जी काही मोठी बाल्कनी आहे ना, तर तिची लादी बसवायची बाकी होती, जे कडापे. तर त्यांचं थोडंसं मिस्टर लोकांचं कसं असतं की संध्याकाळचे 5:30 वाजले, टाईम संपले, तर त्याच्यामध्ये त्यांनी थोडंसं मागे पुढे करत करत मग 2 तास काम करून घेतलं आणि तेवढी जी गॅलरी होती त्याची लादी ही पूर्णपणे बसून घेतली. तर म्हणजे 7:45 वाजले त्यांना. आणि तिथून पुढे मग मी कपडे धुतले, भांडे घासले आणि घरामध्ये एवढी भयानक धूळ होती बापरे. तर ती फक्त मी फक्त झाडू मारला, कारण एवढ्या रात्री मग जीवावर येतं करायची कामं. तर एवढी सगळी कामं केली आणि म्हटलं उद्या काय फायनल जे काही असेल कारण फक्त आता सिमेंट भरायचं बाकी होतं, व्हाईट कलरचं सिमेंट. तर सगळ्या तिन्ही पण बाल्कनीमध्ये व्हाईट सिमेंट भरायचा आणि जो काही कचरा होता तो कचरा आजच्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी उचलायचा होता. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच बघूया की गॅलरी कशा झालेल्या आहे. तर अशा प्रकारे आज सुंदर आणि छान असा आजचा स्वामींच्या कृपेने आजचा दिवस गेलेला आहे. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर video आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.